लक्ष्मीनिवास या मालिकेच्या येणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं की मंगला जान्हवीच्या घरी जानूला भेटायला गेलेली असते. जान्हवी अगोदरच खूप परेशान असते. तिला जयंतने लॉक केलेलं असतं आणि तिला तिच्या बाबांना हॉस्पिटलमध्ये भेटायला जायचं असतं. त्यानंतर मंगला बाहेर येते आणि जानूचं घर बघून खूप खुश होते. तिला तिथे कोड आणि नंबर्स दिसतात. तिला वाटतं तो मोबाईल आहे. ती तिथे फोन लावते आणि त्या दरवाजाला हात लावल्याबरोबर जयंतला सायरन वाजायला सुरुवात होते. जयंतला समजतं की दारावर कोणीतरी आलेलं आहे. जयंत पाहतो तर मंगला. जयंत लगेच वॉचमॅन्सला मंगलाला किडनॅप करायला सांगतो आणि तिला चांगला दम द्या आणि पुन्हा इथे अजिबात भेटायला यायचं नाही आणि तिला धमकी द्यायला जयंत त्या वॉचमन्सला सांगतो. त्यानंतर मंगलाला ठरल्याप्रमाणे वॉचमन्स एका रूममध्ये बांधून ठेवतात आणि तिच्यावर अत्याचार करतात. त्यानंतर तिला मारहाणसुद्धा करतात. त्यामुळे मंगल प्रचंड घाबरलेली असते आणि तशाच अवस्थेमध्ये ती घाबरत घाबरत श्रीनिवास आणि लक्ष्मीकडे आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर मंगला जोरात ओरडते की आई बाबा, घात झालाय, मारहाण झाली आहे, मला मला खूप भीती वाटत आहे. मला जानूच्या घरी मी भेटायला गेल्यावर मला काही लोकांनी मारहाण केलेली आहे आणि जानूचं घराचं दारसुद्धा कोड लॉक आहे आणि जानूसुद्धा बाहेर येऊ शकत नाही. जानूलासुद्धा आतमध्ये जयंतने कैदच करून ठेवलेलं असणार. हे ऐकल्यावर श्रीनिवासच्या आणि लक्ष्मीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर श्रीनिवास म्हणतो, चल लक्ष्मी, आपण या गोष्टीचा सोक्षमोक्षच लावून येऊ. आणि मग श्रीनिवास आणि लक्ष्मी आता जान्हवीला भेटायला तिच्या घरी जाणार आहेत. काय तिथे गेल्यावर जान्हवी जयंतची सगळी कारस्थानं आईबाबांना सांगणार का? आणि जयंत आता लक्ष्मीला आणि श्रीनिवासला काय उत्तर देणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.